नमस्कार, हर्षदास किचनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. उन्हाळ्यात गारवा आणि चविष्ट स्नॅक्स दोन्ही लागतात ना, म्हणूनच आज आपण बनवणार आहोत एकदम ताजेतवाने कैरीचं पन्ह आणि सोबतच मस्त स्पंजी ढोकळा. सर्वात आधी आपण पन्ह बनवून घेऊया. तर पन्ह बनवण्यासाठी इथे आंबट कैरी घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे त्यामुळे खूप स्वादिष्ट असं पन्ह लागतं. जर तुम्हाला थोडीशी चव गोडसर हवी असेल तर त्यासाठी तुम्ही कमी आंबट कैऱ्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. तर इथे अगोदर आपल्याला सर्व कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे, म्हणजे त्याच्यावरती सर्व घाण धूळ जे असेल ती सर्व निघून जाते. तर याच्यामध्ये आता बघू शकता तुम्ही, ह्या पद्धतीने आपल्याला कैरीला कट करून घ्यायचं आहे, म्हणजे कैरी उकडल्यानंतर आपल्याला खूप सोपं जातं त्याच्यावरची साल काढायला. तर ह्या पद्धतीने आता आपल्याला सर्व कट करून घेतल्यानंतर पाण्यामध्ये टाकून आपल्याला 3 शिटी येईपर्यंत उकडवून घ्यायचे आहे. बघू शकता कैऱ्या शिजलेल्या आहेत, खूप छान असा कलर आलेला आहे. तर आता हे थंड झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये सर्व गर आता काढून घ्यायचं आहे. कैरी चांगली शिजली की तिची साल आपोआपच सुटायला लागते. जर कैरी व्यवस्थित मऊ झाली नसेल तर अजून थोडा वेळ वाफ द्यायची, म्हणजे गर व्यवस्थित निघतो. कैरीच्या वरच्या सालीला सुद्धा खूप गर लागलेला असतो. तर इथे मी गर संपूर्ण मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतलेला आहे. तर इथे साखर ॲड केलेली आहे मी, तुम्ही साखरेऐवजी गूळसुद्धा ॲड करू शकता, गुळाने सुद्धा खूप छान टेस्ट येते. तर याच्यामध्ये इलायची पावडर टाकलेली आहे मी, बर्फ टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे छान पन्ह तयार झालेलं आहे आपलं. तर तोपर्यंत आता आपण ढोकळ्याची तयारी करूया. तर इथे 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, 2 चम्मच साखर, हिरवी मिरची, 2 चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. 1 लिंबाचा रस आपल्याला याच्यामध्ये लागणार आहे, तर तो मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. हळद टाकायची आहे, पाणी टाकायचं आहे आणि हे झाकण लावून हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे तयार झालेलं आहे मिश्रण खूप कमी वेळेमध्ये, जास्तीची भांडी न भरवता. आणि तुम्हाला कशी वाटली ही ट्रिक मला नक्की सांगा. तर इथे आता आपण ढोकळा शिजवण्यासाठी मी इथे इडली पात्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, जाळी ठेवायची आहे खाली आणि त्याच्यावरती मी इथे केक टीन ठेवणार आहे. केक टीनमध्ये मी इथे ढोकळा तयार करून घेणार आहे. तर त्याला आपल्याला तेल लावायचं आहे अगोदर, म्हणजे खाली ढोकळा चिकटणार नाही. तर ज्यावेळेस आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्याच वेळेस आपल्याला इनोचं पॅकेट त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे इनो आपला ॲक्टिवेट होतो. तर आता हे परत एकदा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि पटकन त्याच्यामध्ये हे सर्व मिश्रण टाकून घ्यायचं आहे, थोडंसं खाली टॅप करून. आता हे पाणी आपल्याला उकळी आल्यानंतरच हे सर्व मिश्रण त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. छान उकळी आली तरच हा ढोकळा फुलतो आपला छान. तर याच्यावरती थोडंसं ओझं ठेवलं आहे मी, बघू शकतात इथे ढोकळा खूप छान असा तयार झालेला आहे.
ढोकळा थंड होण्यासाठी.
साठी आपण ठेवून देऊया. तोपर्यंत आता फोडणीची तयारी करूया. तर इथे मी तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये 1 चमच आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे, हिरवी मिरचीचे तुकडे टाकायचे आहेत, कढीपत्ता टाकायचा आहे, साखर टाकायची आहे. तुम्ही गोड ॲडजस्ट करून घेऊ शकता, तुम्हाला हवं तसं कमी किंवा जास्त तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही याच्यामध्ये साखर टाकू शकता. तर आता त्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. तर आता फक्त आपल्याला ही साखर मेल्ट होईपर्यंत ते उकळवायचं आहे. तर इथे बघू शकता फोडणीसुद्धा तयार झालेली आहे. तर ढोकळासुद्धा इथे आपला थंड झालेला आहे.
तर बघू शकता खूप छान असा ढोकळा
तर तो आता डिशमध्ये काढून घेऊया. तयार झालेला आहे एकदम स्पंजी, रवा न वापरता फक्त बेसन पिठापासून आपण तयार केलेला आहे. अगदी झटपट तयार होणारा हा ढोकळा आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही याला असं सुद्धा खाऊ शकता, याला चटणीची सुद्धा गरज लागणार नाही. तर खूप छान झाला होता हा ढोकळा, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर आपली पन्ह्याची रेसिपी आणि ढोकळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि एक लाईक तर नक्कीच बनतो. तर तुमच्या मित्रमैत्रिणींना लिंक कॉपी करून नक्की शेअर करा. तर इथे आपलं पन्हसुद्धा तयार आहे. तर हे पन्ह तुम्ही 7 ते 8 दिवस हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून स्टोअर करू शकता. जेव्हा घ्याल तेव्हा ते फ्रेशच लागेल. तर हे होतं झटपट आणि चविष्ट कैरीचं पन्ह. उन्हाळ्यात गारवा मिळवण्यासाठी हे नक्की करून बघा तुम्हीसुद्धा आणि तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओची लिंक कॉपी करून तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.